ते नातेवाईक सुद्धा आता आमच्या कॅरेक्टरवरती प्रश्न करतायत, ज्यांची मुलगी एक आहे आणि जावाई 10.
लोकांना जास्त किंमत दिली की ते गंमत करायला बघतात, म्हणून पायातली चप्पल ही पायातच चांगली दिसते.
रोज वेगळ्या वेगळ्या झाडावर बसणारा पक्षी हा कधीच एका घरट्यात राहू नाही शकत. आणि ही गोष्ट पक्षासाठी नव्हती बरं का.
आम्ही पण आहे ना, आमच्या मित्राला जीवलग मानत होतो. मित्राला असा डसला ना, डायरेक्ट डोक्यात बसला. मग आता काय, आला तर आला, नाही तर तीन टाइम हितनं घासत गेला. हा हा.
ज्या दिवशी दुसऱ्याचा विचार कराल ना, त्याच दिवशी स्वतःच्या आयुष्याची वाट लावून घ्या. कटू आहे पण सत्य आहे.
होय, हप्ते भरायला पैसे आहेत का तुमच्याकडं? चाललेत आमची लायकी काढायला.
या छपरी लोग, नमस्ते.
दुसऱ्यांच्या शहरात राहून आम्ही कधी कुणाला घाबरलो नाही.
आणि तुम्ही आमच्या गावात आम्हाला घाबरवणार का? चल.
दिसतोय शांत, बघू नको अंत, याला समजतो काय, मला याला समजतो काय?
लावालावी करायची असेल तर झाडांची करा, माणसांची नाही.
आता कसं झालंय माहिती का, 400-500चे कपडे घालणारे लोक आजकाल लायकीच्या गोष्टी करायला लागले. काही विषय नाही, पण आम्ही जर दिवसाचा आमच्या गोठ्यातला खर्च सांगितला ना, तर तुम्ही कधी ती लायकी हा शब्द तोंडातून काढणार पण नाही. कळलं का?
असं गाणं म्हणू नको पुन्हा पुन्हा, तुझ्या नाकाला लावीन चुना. असं गाणं म्हणू नको पुन्हा पुन्हा, तुझ्या नाकाला लावीन चुना.
काही लोकांनी आमच्या सोबत याच्यासाठी नातं टिकून ठेवलंय, कारण त्यांना पण माहिती आहे, जिथं त्यांचा बाप येत नाही ना, तिथं हा पट्टे नक्कीच येतो.
आल्या आल्या जाऊ.
अरे अजून किती जाणार तुम्ही माझ्यावर? जळून जळून करपून जाऊ नका, एवढं झालं.
विचारा त्या हारीला आणि शेजारच्या पारीला.
ज्यांना घासातला घास द्याला ते बैमान झाले आणि लोक काय म्हणते, एकत्र खाल्ल्यानं प्रेम वाढतं. काय छाच प्रेम वाढतं.
नको मला आतापासून रस्ते चांगले, माझे आपले पण माझ्यासोबत चुकीचं वागले, मस्तीत जगले पण भडवे दोस्तीत हागले, ठेवली वागणूक नीट तरी.